हे शिवाजी महाराजचा परिवार आहेत, तर ते पुढे आले की मग आमचं काय होईल? तर नेहमी त्यांना बाजूला घ्यायचं पण मागेच राहायचं, मतलब मागे ठेवायचं. और महाराज साहब की भी इच्छा है कि पूरे Satara में विकास हो और सालों से उन्होंने काम किया. आप में से माता बहनों काफ़ी लोग यहाँ से नहीं हैं, कई लोग बाहर से भी आए होंगे, तो नाम सुना होगा, तुम्ही ओळखतात उदयनराजेंना? पण तरी पण असं टीव्ही मध्ये बघितलं की असं सभामध्ये बघितलं, पण खरा अर्थ म्हणजे की त्यांची काय हिस्ट्री राहिली आहे ते तुम्हाला माहीत पण नसेल. अभी उन्होंने एक आले होते भाई भाऊ, त्यांनी सांगितलं की काँग्रेसने असं परिस्थिती केली होती की त्यांना थोडंसं काय म्हणतात इन्सिक्युरिटी असती की हे शिवाजी महाराजचा परिवार आहेत, तर ते पुढे आले की मग आमचं काय होईल? तर नेहमी त्यांना बाजूला घ्यायचं पण मागेच राहायचं, मतलब मागे ठेवायचं.